नमस्कार, मी पौर्णिमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि पारायणाचा पण दुसरा गुरुवार. तुम्ही पाहू शकता म्हणजे पूजा मांडण्याच्या आधी आणि पूजा मांडल्यानंतर किती प्रसन्न वाटते देवघर. चला तर मग अशा प्रकारे मी आजची पूजा मांडून घेतलेली आहे. देवाला नैवेद्यही दाखवलेला आहे. आज महालक्ष्मीसाठी शिरा आहे, पंचामृताचा शिरा आहे. एकदम प्रसादी टाईप, एकदम प्रसादीसारखा शिरा आहे तो बघा. चला सर्वांनी महालक्ष्मी मातेला नमस्कार करा. असं सुखी सुखी आरोग्य दे आम्हाला, अशी तुझी कृपा आमच्या सदैव राहू दे. चला तर मग आज आपण महालक्ष्मीचा नैवेद्याचा स्टार्ट करूया. आज आहे शिरा, प्रसादी शिरा. त्यासाठी लागणार साहित्य शिरा, गूळ, दही. दहीमध्ये मी साखर ॲड करून ठेवले. हां, पुढे मी सांगेलच अजून काय काय ॲड केलं ते. काजू बदाम आबडधोबड चिरून घेतलेत, 2 छोटे केळी पिकलेली आणि 4-5 इलायची, 4 इलायच्या आणि ॲज it is आपला खलबत्ता, त्यात थोडी साखर, कारण की इलायचीचं बारीक कूट होण्यासाठी. चला, का माहिती का तुम्हाला माझा आवाज जरा प्रसन्नता वाटत असेल, कारण की काही कालपासून पारायण सुरू झाले, त्यामुळे मन खूप छान शांत झालेलं आहे, उत्साही झालेलं आहे आणि कंटाळवाणं आता म्हणजे थोडंसं कमी झालं आहे का असं म्हणता येईल. त्यामुळे जरा छान असं पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटते. चला आपण खलबत्त्यामध्ये इलायची रगडून घेऊया छान. साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यात कमी तुपात आणि एकदम प्रसादी शिरा तुम्ही नक्की बघा, खूप छान आहे. यात काय झालं, माझं थोडं तूप आहे की नाही, म्हणजे जास्त तापल्यामुळे तूप जरा जळालं. चला काही नाही होत, होत राहतं, लहान लेकरं आहेत घरात आमच्या, म्हणून असं झालं. असं कोकणी मला आवाज दिला होता कशासाठी तरी, आणि मग का असं बोलावून बघ जाईपर्यंत तर इकडे हे झालं. चला त्यामध्ये साधारण 1 वाटी हे असं रवा असेल, तो चांगला परतून घ्यायचा. याचं एवढंच आहे की रवा छान परतला की आपला शिरा कचकच लागत नाही, म्हणजे असं कच्चर लागत नाही. त्यामुळे फक्त ह्याचं यामध्ये मेन म्हणजे रवा भाजणे, मंद आचेवर छान होईल तर सतत भाजत राहणे. आता ह्याच्यामध्ये मी काय केलेलं, तूप टाकलेलं आणि साखर टाकलेली, थोडं पाणी ॲड केलेलं. गरम दूध टाकल्यामुळे ते थंड तूप मेल्ट झालं, त्यामुळे ते वर तूप आहे पाहू शकता. आता हे 2 केळी आहेत की नाही त्या चिरून घेते. पंचामृताचं शिरा म्हणजे त्यामध्ये पाच गोष्टी म्हणजे पाणी, दूध, मध, साखर, केळ.
किंवा तूप. आता माझ्याकडे मध नव्हतं म्हणून मी तूप टाकलं. हां, अशा पाचही गोष्टीचं मिश्रण करून त्याला पंचामृत म्हणतात. आणि हे मोस्टली प्रसादाच्या ठिकाणी जेव्हा आपण जातो भंडारा ठिकाणी किंवा देवस्थानापाशी किंवा आपल्या घरातही असो, पंचामृतानेच वामन आपला शिरा करतो. तर मग इकडे मी चांगलं परतून घेतलं आहे शिरा, सॉरी रवा. आता त्यामध्ये आता आपण ॲड करूया ड्रायफ्रूट. कुठलाही दुसरं व्यतिरिक्त तूप वापरलेलं नाही. जेवढं तुपात मी ऑलरेडी रवा भाजला आहे त्याच तुपात, तेवढ्याच तुपाचमध्ये मी बदाम आणि काजू भाजून घेते. त्याच्यातच मी रवा बाजूला काढला नाही किंवा काही केलं नाही, त्या साईडलाच रवा हे करून स्लो गॅसवर छान ते मिक्स करून घेते. बघा तुम्ही पाहू शकता तूप आपण मग कुठे खूप ठिकाणी ऐकलं जेवढं तूप आहे तेवढंच हवं असावं, पण काही प्रॉब्लेम नाही. जर आपल्याकडे नसेल तूप जास्त, कमी तुपात पण आपण छान करू शकतो, एकदम मस्त. आता मी परत त्या काजू बदाममध्ये रवा मिक्स करून परत छान परतून घेते. जेवढा रवा तुम्ही भाजणार की नाही हो तेवढं बेस्ट असणार. आता हे आपलं पंचामृत त्यात ॲड करूया, पाहू शकता. आणि एक म्हणजे मी शिरा करताना त्यात कुठलंही पाणी वापरलं नाही, जे पंचामृतामध्ये वापरलं असेल थोडंसं तेच असणार आहे. वरून मी दूध आणि आपलं पंचामृत यातच केलेलं आहे. आणि ॲड करणार आहे गूळ. बघा गुळाचा शिरा असं चवीलाही छान लागतो आणि तो हेल्दी असतो. शुगर म्हणजे कोणी शुगर असेल किंवा लहान मुलांना आपण साखर सुरू केलेली नसेल अजून अद्याप द्यायला, तर आपण नक्की गुळाचा वापर करावा. आणि मला वाटते आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये गूळ ॲड व्हावं, कारण की आताचं लाईफस्टाईल खूप हायब्रिड असल्यामुळे खूप कमी वयात बरेच गोष्टी होतात. त्यामुळे माझ्या मते पर्सनल म्हणजे माझा पर्सनल अनुभव आहे तो, म्हणून मी तुम्हाला सांगते की आपण आत्ताच आपल्या रुटीनमध्ये जे आता आपल्या मुलांसाठी तरी आपण ह्या गोष्टी हेल्दी ॲड करत जाऊ. सगळ्याच होणार नाही, पण डे बाय डे एखादी गोष्टी आपण ॲड करत जाऊ. बघा छानपैकी ते गूळ आणि केळी छान मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर सगळं मिक्स झाल्यानंतर मला लक्षात आलं की मी इलायची पावडर टाकलेलीच नाही आहे. खरं मी विसरले होते, पण नंतर लक्षात आलं अरे हो इलायची पावडर टाकायची राहिली. मग नंतर ती वरून ॲड करते. नो मॅटर, आपण कुठेही टाका त्यात फ्लेवर येणारच आहे. आपण म्हणजे ॲज it is वरून टाकतात सगळेजण, पण मी खरंच इथे विसरले होते. आता छानपैकी त्याला परतून घ्यायचे. केळी आणि गूळ पूर्ण विरघळू द्यायचं आहे छान असं, म्हणजे आपला उलटणीच्या साहाय्याने ते आपण जरा समजा मी आता गूळ खिसून न घेता चिरून घेतला होता, म्हणजे कापलेला होता तो बारीक बारीक. जर तुम्ही खिसून घेतलं तर बेस्टच आहे. खिसून घेतल्यानंतर म्हणजे पटकन विरघळला जाईल. थोडा मला त्रास झाला पण ठीक आहे, नंतर तो झाला विरघळला गूळ, कारण गरम असल्यामुळे फ्लेम स्लो असल्यामुळे ते होणार. बघा सतत सतत हलवत राहायचं शिऱ्याला. आता एवढा छान खमंग घरात वास सुटलाय, जणू खरंच घरात महालक्ष्मीची पूजा पण आहे आणि त्यात शिऱ्याचा वास. खूप असं वाटतं की खरंच कुठलं तरी चांगलं कार्य घरात आपण करतोय. म्हणजे एक म्हणतात ना, ब्राह्मणांना आणून घरात पूजा वगैरे घालतात त्या टाईपने असं मोठी पूजा असं वगैरे. मग झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर होऊ द्यायचं आहे. स्लो गॅस, गॅस अजून बंद केलेला नाही मी, स्लो गॅस करायचा आहे. ओके, आता मी गॅस बंद केला आहे. आता पाहू शकता शिरा खूप छान झालेला आहे. खरंच खूप टेस्टी लागला, खातानाही खूप खूप यमी होता. चला, असं आज माझी रेसिपी होती. तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.